आपल्या या निवडणुकीमध्ये उभा असलेले आपले आघाडीचे उमेदवार सन्माननीय राहुलजी मोटे, मेघराज दादा, रणजित दादा. रणजित दादा लहान आहे ॲक्च्युली, रणजित म्हणावं लागेल कारण दोन दादा आहेत. बागचंद तात्या, सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ, इथे जमलेले सर्व सुज्ञ वडीलधारी मंडळी आणि मतदार बंधू भगिनींनो, मला भाषणाचा एवढा काही अनुभव नाही, पण एक चांगलं वाटलं. आता मी ज्ञानेश्वर तात्याला सुद्धा श्रद्धांजली वाहतो आणि एक बरं वाटलं की ज्ञानेश्वर तात्यापेक्षा ह्या वयात रणजित चांगलं भाषण करायला लागलं. किती आमदार सुद्धा अजून जमलं नाही. आता डरकाळी तुम्ही त्याला कशी फोडायला लावता त्याच्यावर अवलंबून आहे. मग काय अडचण नाही, मग राहुल मोटे चांगलं झालं. तर त्यांचे 15 वर्षे, आमची 20-25 वर्षे अशी विरोधातच गेले. 1995 मध्ये मी पण आमदार लढवले, त्यातले अर्धे तुम्ही नसताल बहुतेक. त्यानंतर एकदा एक योग आला आणि आज योग खास आलो मी ह्यासाठी की एकदा एक लोणीला आपण जाऊन यावं म्हणून. पण मला चांगलं आठवतंय, आता रस्त्याचा मुरमाचा विषय निघाला, त्या काळात रोड चांगला होता इथे यायचा. नाही वस्तुस्थिती बरं का, छोटंसं गाव होतं. नाही तात्या त्यावेळेस निवडून आला होता, यायचा होता, पण रस्ते त्यावेळेस चांगले होते आजच्यापेक्षा. आणि आता काय मीडियामुळे ह्याच्यामुळे तुम्हाला लोकांचं फिरणं, या तालुक्याला त्यावेळेस वाहनं नव्हती, आता वाहनं झाली, चौकड आपापली वाहनं झाली, तर आपण फिरतो आणि प्रत्यक्ष बघतो. आणि जे काय आपण 5 वर्ष बघितलंय, जे अनुभवलंय, त्याची परतफेड करायची वेळ आली. आपल्याला जर उमेदवार चांगला वाटत असेल, जो उमेदवार चांगला वाटतो त्याला मतदान करावं लागतं. आता सावंत साहेबाला आम्ही सगळ्यांनीच मदत केली ती, त्यात काय वाद नाही. परंतु योगायोगानं त्यांनी सगळं आपलं रंग पुन्हा दाखवले आणि नंतर कळालं की त्यांना तिकडे का डावलत होते म्हणून. आपल्याला काय माणूस असतो, समजा चुकतो, हे करतं, पण लक्षात येते, पण उशीर लागतो त्याला. पण आता पण काय होईना, देर पर दुरुस्त, काय का असताना बाप्पाचे 10 वर्ष, ह्यांचे 15 वर्ष, आपल्याला कोणाला त्रास झाला नाही. कसं का असताना डुबुडुबू आपली गाडी चालत राहिली, आपली कामं होत राहिली. पाणी ह्यांच्यामुळे आलंय आपल्या तालुक्याला. आता आमच्याकडे पाणी कधी येईल काय माहित नाही, पण परांडा तालुका तर चांगला झाला, कारण पूर्वी परांड्यापेक्षा भूम चांगलं होतं.
सदन होतं, तर पाण्याची व्यवस्था बरी होती, एक वस्तुस्थिती बरं का. परंतु आज या सीना कोळगावमुळं तुमचं सुजलाम सुफलाम झालं, तुमच्याकडे दुकानं झालं, एजन्सीज झाल्या ज्या आज भूममध्ये नाही. तर त्या अनुषंगानं आता जास्त काही वेळ घ्यायची नाही, कारण 10 वाजायला लागले, उमेदवाराला बोलायचंय. तर त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी कसल्याही आमिषाला किंवा भूलथापाला, भूलथापा म्हणजे आता काय सगळ्यांना इतक्या आरड्या ओरड्यावर लक्षात येते की तुम्हाला सगळे लक्षात आलेलं आहे, इतका तर आरडाओरडा कालवा केलाय तुम्ही. त्यामुळे कशालाही बळी न पडता आपल्या राहुल मोटे यांचं तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हावर मतदान करून त्यांना बहुमताने निवडून आणावं. जसं ओमराजाला आपण मतदान करून निवडून आणलंय, त्याच्यापेक्षा कमीत कमी ते लाख म्हणले पण मी कमीत कमी एक तरी मत त्याच्यापेक्षा जास्त द्यावं, अशी मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या सगळ्यांच्या चरणी विनंती करतो. मला तर दोन मिनिटं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.